हॅलो फ्रेंड, कशा तुम्ही सगळे? तर चिवडा बनवायला घेतला होता. तर हा व्हिडिओ जरा मी थोडा उशिरा ले सोडलेला आहे, तर ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडं तेल तापायला ठेवलं. तेल तापतात ते आपण जो मक्याचा चिवडा आणला होता तो तळून घ्यायचा आहे. तो तेलामध्ये टाकले की पटकन विरघळतो, त्यामुळे पटकन काढायला लागतं, कारण की ते करपूच करपत करपल. थोडासा मला हा व्हिडिओ टाकायला थोडा लेट झालेला आहे, कारण की दिवाळीची खूप गडबड होती आणि भरपूर कामं सुद्धा होती. वेळच भेटला नाही मला हा व्हिडिओ सोडायला. तर मी आज ते तुमच्यासोबत शेअर करते. तर एक एक करून मी एक एक किलोचे पॅकेट आणला होता, अर्धा अर्धा किलोचे दोन पॅकेट आणले होते. तर ते मी सगळे तळून घेतलेले आहे. मुलं आहेत सगळे गोंधळ घालतात ते, सगळ्यांचं वेगवेगळे कामं चालू आहे. तिकडं कोण इकडं खेळते, कोण अभ्यास करते, कोण टी व्ही बघते, कोण मोबाईल बघते. तर मी इकडं आपलं माझं काम चालू केलेलं आहे. चिवडा सगळा तळून घेतलेला आहे. आता चिवड्यामध्ये आपल्याला लागणारं साहित्य कढीपत्ता, बारीक थोडंसं खोबरं चिरून घेतलेलं आहे, लसूण आणि कढीपत्ता, आणि ही आहे भाजकी डाळ, ही आपल्याला चिवड्यामध्ये टाकायची आहे. आणि ही मिरची पावडर, शेंगदाणे आहेत, शेंगदाणे पण घ्यायचे आहेत. आणि हे सगळं आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर पहिलं मी खोबरं घेतलेलं आहे तळून. खोबरं झाल्याच्या नंतर ना शेंगदाणे पण मी तळून घेतलेले आहे. जास्त जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण ते करपून जाण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडाच वेळ ते ठेवायचं, थोडंसं परतून घ्यायचं. थोडंसं भाजकी डाळ पण मी घेतलेली आहे हे करून तळून. आणि इकडे एकीकडे मग मी परत थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यात जिरी, मोहरी आणि कढीपत्ता, लसूण, चांगला असं लाल होईस्तर लसूण मी परतलेला आहे त्याच्यामध्ये. आणि कढीपत्ता सुद्धा टाकलेला आहे त्याच्यामध्ये. कढीपत्ताशिवाय चिवड्याला चवच नाही. तरी आपण एक एक करून सगळे तळलेले आहेत ते आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. त्यानंतर ना लाल मिरची पावडर, जसं तुम्हाला तिखट किती पाहिजे काय पाहिजे त्यानुसार तुम्ही टाकू शकता. आणि हे सगळं त्याच्यामध्ये टाकल्यानंतर ना चिवडा मसाला, लाल तिखट, गरम मसाला, हळद आणि तिखट जसं तुम्हाला लागेल तसं तुम्हाला टाकायचं आहे. आणि चवीपुरतं मीठ.
तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित चांगलं. चांगलं मिक्स करून झाल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये थोडीशी पिठी साखर आपण मिक्स करणार आहोत. आणि एका टोपामध्ये आपण तळून घेतलेला चिवडा आहे तो घ्यायचा आहे आणि आपण जो परतलेला मसाला आहे तो आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर चांगलं हलवून घ्यायचं आहे, सगळं मिक्स एकजीव झालं पाहिजे अशाप्रमाणे आपण ते हल हलवून घेणार आहे. तर कसा वाटला माझा चिवडा मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.